हाय हॅलो नमस्कार मंडळी, राम राम. मी अश्विनी आणि तुम्ही बघताय Aaj kay Vishesh. तर बाजारामध्ये खूप खूप फ्रेश अशा भाज्या यायला लागल्यात आणि कांद्याची पात तर आवर्जून घेऊन या. चला मी सांगते तुम्हाला कांद्याच्या पातीची चटपटीत अशी भाजी कशी बनवायची. तर रेसिपीला सुरुवात करूयात. कांद्याची पात जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याच्यानंतर तिला अशा पद्धतीनं चिरून घ्यायचं. त्याच्यामध्ये बोंडंसुद्धा असतात, त्यांचेसुद्धा बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे, पण ते वेगळे ठेवायचे. इथं कांद्याची पात मी छानपैकी चिरून घेतली आहे. आधी स्वच्छ धुवायची, कोरडी करायची जरा आणि मग चिरून घ्यायची. नंतर कढई तापायला ठेवली गॅसवर आणि 2 पळी तेल त्याच्यामध्ये टाकलं. पळी म्हणजे छोटे चमचे. 2 चमचे तेल टाकल्यानंतर थोडीशी मोहरी टाकली. मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एकदम बारीक चिरलेला लसूण. त्यानंतर टाकायचा आहे कांदा. कांदा पण बारीक चिरून घेतला होता. कांदा थोडाच घ्यायचा आहे, जास्त घ्यायचा नाही आपल्याला इथं. छोटा कांदा एक चिरून घेतला होता मी, तो पण टाकून झाला. लसूण आणि कांदा छानपैकी फोडणीमध्ये परतून घ्यायचं. अगदी त्याला ब्राऊन होईपर्यंत परतायचं आहे आपल्याला, थोडं जास्त परतून झालं. त्यानंतर हे जे बोंडं होते कांद्याचे ते सुद्धा मी बारीक बारीक चिरून घेतले, ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकणार आहे आणि छान असं सगळ्याला एकत्र परतून घ्यायचं आहे. तेलावर चांगल्या पद्धतीनं परतून झालं की हे बोंडे जे आहेत ते जरा कुरकुरीत होतात. तशा पद्धतीनं झाले की त्यानंतर टाकायचा आहे एक मोठा चिरलेला टोमॅटो फोडणीमध्ये आणि परत एकदा हे सगळं जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो टाकून झाला आणि बाकीची फोडणीसुद्धा झाली. आता हे सगळं छान असं मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण जी चिरून घेतलेली पात होती ती याच्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर फोडणी तयार झाली. आता मी याच्यामध्ये पात जी आहे चिरलेली ती टाकून देते आणि परत एकदा सगळं मिक्स करायचं आहे. पण त्याच्या आधी आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे भिजत ठेवलेली मुगाची डाळ. तर मुगाची डाळ जी आहे ती अर्धा तास आधी मी पाण्यात भिजत घातली होती. तर पाणी बाजूला काढून ती डाळ जी आहे तीसुद्धा मी याच्यात टाकून देणार आहे आणि हे सगळं जे आहे ते एकदा एकजीव करून नंतर त्याचे वाफ काढायला आपल्याला घ्यायची आहे. तर सगळं काही मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यानंतर वाफ काढूयात. तर या भाजीमध्ये पाणी अजिबात टाकायचं नसतं, एक दोन वेळा फक्त आपल्या शिंतोडे टाकायचे असतात, नाही बाकी तर वाफेवर भाजी शिजवायची म्हणजे छान लागते. इथं मी मीठ टाकून घेतलं. आता भाजीमध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात. छान असं सगळं परतून घेऊया आणि त्यानंतर त्याची वाफ काढूया. तर सगळं एकत्र करून झालं आहे. आता मी झाकण ठेवते आणि 5 ते 7 मिनटं वाफ काढून घेणार आहे. तर एकदा वाफ काढून झाली, आता आपण बघूयात भाजी कितीपर्यंत शिजली. तर डाळ जी आहे ती एवढ्या लवकर शिजणार नाही. आपण जरी भिजत ठेवली असली तरीसुद्धा डाळ थोडीशी कच्चीच असते, त्यामुळे आपल्याला अजून 1-2 वेळा वाफ काढायची गरज असते. म्हणून मग आता आपण काय करूयात तर परत एकदा वाफ काढूयात. 2 वेळा अशीच वाफ काढायची विदाऊट पाणी न टाकता. आणि त्यानंतर आता मी शिंतोडा जो आहे पाण्याचा तो देणार आहे इथं. तर पाण्याचा हपका देऊन घेऊयात आणि त्यानंतर परत एकदा झाकण ठेवून भाजीची वाफ काढूया. तर 1-2 वेळा नॉर्मल वाफ काढली आणि त्याच्यानंतर शिंतोडा देऊन 1-2 वेळा वाफ काढली की ही भाजी चांगली शिजून जाते. तर आता मी वाफ काढून घेतली आहे आणि आता आपण बघूयात तर डाळ बऱ्यापैकी शिजलेली असणार आहे आपली. आणि याच्यामध्ये आपल्याला आता ॲड करायचं आहे लाल तिखट आणि कूट. तर तिखट मी टाकलं नव्हतं, कारण की आधीच जर आपण तिखट टाकलं तर कधीकधी भाजी जी आहे ती तळसटते आणि तिखटामुळे करपतेसुद्धा लवकर, म्हणून तिखट नंतर वरतून टाकायचे. तर इथं तिखट टाकून घेतलं आणि भरपूर सारा आपल्याला शेंगदाण्याचा जो कूट आहे तो टाकायचा.
शेंगदाण्याच्या कुटामुळं भाजीची चव खूप छान लागते. तर भरपूर असं शेंगदाण्याचा कूट आणि तिखट ॲड करून घेतलं आणि हे सगळं आता परत एकदा मिक्स करूयात. तर आता आपण शेंगदाण्याचं कूट आणि तिखट टाकले आणि हे एकजीव व्हायला पाहिजे भाजीसोबत, म्हणून आपल्याला परत एकदा छोटीशी एक वाफ काढून घ्यायची आहे. म्हणून काय करूयात तर पाण्याचा हपका मारून घेऊया आणि परत एकदा आपण वाफ काढून घेऊया. तर हे सगळं आता मी इथं मिक्स करून घेतलं आणि पाण्याचा हपका मारणार आहे या भाजीला आणि अजून एकदा वाफ काढणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण भाजी बनवली ना तर छान होते, एकदम चवीला चमचमीत लागते आणि तोंडाची चव जर गेली असेल ना तर कांद्याच्या पातीची भाजी आवर्जून खावी, खूप छान चवीला बनते आणि तोंडाला चवसुद्धा लागते. तर ही आता भाजी जी आहे आपली एकदा वाफ काढली की रेडी होणार आहे. आता मी याच्यावर झाकण ठेवते आणि वाफ काढून घेते. 5 ते 7 मिनिटांनंतर चेक केल्यावर तुम्ही बघू शकता आता भाजीमध्ये पाणी बिलकुल नाही आहे. कूट, चटणी आणि जे आपण टाकलं होतं साहित्य वरतून ते सगळं छान एकजीव झालं आहे आणि इथं आपल्या कांद्याच्या पातीची भाजी जी आहे ती रेडी आहे. मस्त अशी भाकरीसोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एन्जॉय, मस्त खा, स्वस्त रहा. धन्यवाद.